सोलापुरातून लवकरच हैदराबाद, बेंगलोर व तिरुपतीसाठी फ्लाय 91 कंपनीची विमानसेवा सुरू करण्याबाबत कंपनीचे एमडी व सीईओ मनोज चाको यांच्याशी चर्चा करण्यासाठी सोलापूर विचार मंचचे डॉक्टर संदीप आडके व डॉक्टर डायना आडके यांनी कंपनीच्या गोव्यातील हेडक्वार्टर येथे जाऊन 15 जानेवारी 2026 रोजी भेट घेतली. कंपनीने नुकतेच दोन ATR 72 विमाने घेतली आहेत व आपल्या विमानसेवेचा विस्तार करत आहेत. या संधीचा फायदा घेऊन सोलापूरसाठी अपेक्षित असणाऱ्या या विमानसेवेसाठी डॉक्टर आडके यांनी प्रयत्न सुरू केले आहेत. परंतु विमानसेवा केवळ उडान योजनेअंतर्गतच शक्य असल्याचे मनोज चाको यांनी स्पष्ट केले. सोलापूर विचार मंचने 2019पासून सिद्धेश्वर कारखान्याची अनधिकृत चिमणी हटवण्यासाठी न्यायालयीन व प्रशासकीय लढा देऊन 15 जून 2023 रोजी चिमणी हटवली. त्यानंतर जून 2025मध्ये फ्लाय 91 कंपनीची सोलापूर ते गोवा ही पहिली विमानसेवा सुरू करून दाखवली. मनोज चाको हे सोलापूरच्या विमानसेवेबाबत अतिशय सकारात्मक असून डॉक्टर संदीप आडके यांनी सोलापुरातील पारंपरिक टॉवेल, चादरीचा व्यापार, रेडीमेड गारमेंट, मेडिकल हब व धार्मिक पर्यटनामुळे विमानसेवेस चांगला प्रतिसाद मिळेल याची हमी दिली. सध्या सुरू असलेल्या सोलापूर गोवा विमानसेवेस सोलापूर व गोव्यातील लोकांनी अतिशय चांगला प्रतिसाद दिला आहे. परंतु ही विमानसेवा लोकांना व कंपनीस परवडण्यासाठी उडान योजनेअंतर्गत अथवा VGF फंडांतर्गत देणे अत्यंत गरजेचे आहे. डॉक्टर संदीप आडके यांनी सोलापूरची विमानसेवा सुरू करण्यासाठी DGCA, Airport Authority of India, पंतप्रधान कार्यालय, नागरी उड्डयन मंत्रालय या सर्वांशी सातत्याने संपर्क करून गोवा व मुंबईची विमानसेवा सुरू केली आहे. परंतु सोलापुरातून अजूनही उडान योजनेअंतर्गत या सेवा उपलब्ध नाहीत. सोलापूरला लवकरात लवकर उडान योजना कार्यान्वित झाली नाही तर नवीन विमानसेवा येणे अवघड आहे. सध्याच्या गोवा व मुंबईची विमानसेवासुद्धा बंद पडण्याची शक्यता उद्भवू शकेल, असे मत या चर्चेनंतर डॉक्टर संदीप आडके यांनी व्यक्त केले.
नमस्कार, मी डॉक्टर संदीप आडके. आज फ्लाय 91 कंपनीचे MD व CEO Shri Manoj Chacko यांच्याशी सोलापूर येथून पुढे हैदराबाद, बेंगलोर व तिरुपतीसाठी फ्लाय 91 कंपनीच्या विमानसेवा सुरू करण्यासाठी मी आणि डॉक्टर डायना यांनी समक्ष गोवा येथे त्यांच्या हेडक्वार्टरला जाऊन भेट घेतलेली आहे. या चर्चेअंतर्गत त्यांनी फ्लाय 91 कंपनी सोलापुरातून हैदराबाद, बेंगलोर व तिरुपतीसाठी या विमानसेवा देण्यासाठी उत्सुक आहे हे त्यांनी सांगितलं आहे व या विमानसेवा देण्यासाठी सोलापुरातून उडान योजना अथवा VGF फंडाची अत्यंत आवश्यकता असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. सध्या फ्लाय 91 कंपनीची सोलापूर विचारमंचच्या माध्यमातून आपण जून 2025पासून विमानसेवा सुरू करून दाखवलेली आहे आणि इथून पुढच्या या विमानसेवा जर सोलापुरातून यायच्या असतील किंवा सध्या कार्यान्वित असलेल्या गोवा व मुंबईच्या विमानसेवा जर पुढेसुद्धा सुरळीतपणे चालू ठेवायच्या असतील तर उडान योजना अथवा VGF फंडाची सोलापूरच्या विमानतळाला अत्यंत गरज आहे हे या मीटिंगमधून स्पष्ट झालेले आहे. त्यामुळे यासाठी सोलापूर विचारमंचतर्फे आम्ही गेले 5 वर्ष सातत्याने प्रयत्नात आहोत आणि उडान योजना सोलापूरला त्वरित लागू व्हावी यासाठी पुढे प्रयत्नशील असून या विमानसेवा त्वरित सुरू करण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करून ह्या नुकत्याच फ्लाय 91 कंपनीने 2 नवीन ATR विमाने घेतलेली आहेत. त्या संधीचा फायदा घेऊन तिरुपती, हैदराबाद व बेंगलोरसाठी विमानसेवा सुरू करण्याचा आम्ही प्रयत्नशील आहोत. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.